Taji Khabare superfast news, जनसामान्यांचा आवाज.
पावसात शेवगाव बसस्थानकात चिखल झाला आहे. आवारात साचलेले पाणी व दलदलीमुळे प्रवाशांचे हाल होत असून गेल्या 3 वर्षांपासून चालू असलेल्या या कामाच्या पूर्णत्वास किती कालावधी लागणार असा सवाल विचारला जात आहे. गेल्या 3 वर्षांपासून प्रत्येक पावसाळ्यात शेवगाव बसस्थानक आवाराची होणारी दुर्दशा, तर उन्हाळ्यात याच आवारात सावलीची शोधाशोध करणारे प्रवासी त्रासले असताना आता कुठेतरी बसस्थानक शेड उभे राहिल्याने सावलीचा आधार झाला. मात्र पावसाळ्यात होणारे प्रवाशांचे हाल आजही आहे तेच आहेत. आज शिवसेना शिंदे गटाच्या वतीने डेपो मॅनेजर अमोल कोतकर यांना निवेदन देण्यात आले आहे. निवेदनात म्हटले आहे की जर 4 दिवसात काम चालू झाले नाही तर चिखलात अर्धनग्न आंदोलन करण्याचा इशारा शिवसेना पदाधिकाऱ्यांनी दिला आहे. या निवेदनावर जिल्हा युवासेना प्रमुख साईनाथ आधाट, शिवसेना तालुका प्रमुख आशुतोष डहाळे, अनिकेत डाके, संदीप लांडगे, विशाल परदेशी, प्रभाकर गायकवाड, दत्ता कुसळकर आदींच्या सह्या आहेत.
आज शिवसेनेच्या वतीने शेवगाव आगार प्रमुख यांना शेवगाव बसस्थानकाच्या झालेल्या दुरावस्थेबद्दल निवेदन देण्यात आलेलं आहे. एक वर्षापासून शेवगाव बसस्थानकाचे काम चालू असून या बसस्थानकासाठी माननीय परिवहन मंत्री व माननीय मुख्यमंत्री, आमच्या पक्षाचे नेते माननीय एकनाथजी शिंदेसाहेब यांनी कोट्यवधी रुपयाचा निधी देऊनसुद्धा ठेकेदाराच्या हलगर्जीपणामुळे व प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे काम रखडलेले असून सदरूर कामाच्या संदर्भात 2 दिवसापूर्वी मोठ्या प्रमाणात पाऊस, मुसळधार पाऊस झाल्यामुळे शेवगाव आगाराची दुरावस्था झालेली असून मरणाचं चिखलाचं साम्राज्य इथं वाढलेलं आहे. तरी या संदर्भात आगाराचं कुठल्याही प्रकारचं लक्ष नसून नागरिकांची हेळसांड होत आहे व या कारणामुळं आज शिवसेनेच्या वतीने आगार प्रमुखांना निवेदन देण्यात आलेलं आहे. येत्या 2 दिवसात आगाराची परिस्थिती सुधारली नाही तर अर्धनग्न आंदोलन करून इथं मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्यात येणार आहे, याची नोंद घ्यावी.
शेवगाव आगार प्रमुखांना शिवसेनेच्या वतीने निवेदन देण्यात आलेलं आहे की शेवगाव आगाराची जी हेळसांड चालू आहे, सध्या प्रवाशांची हेळसांड चालू आहे, ती बंद व्हावी. आज पावसामुळं भरपूर चिखल झालेला आहे. जर 2 दिवसात त्यांनी जर ही परिस्थिती सुधारली नाही तर 2 दिवसात आम्ही अर्धनग्न आंदोलन करणार आहेत, याची कृपया आगार व्यवस्थापकांनी नोंद घ्यावी. धन्यवाद.
चिखल हालचाल आहेत प्रवाशाची.
काय वाटतं तुम्हाला,
उभं राहता आहे ना, हालचालीत प्रवाशाची इथं फिरता येईना.
काय करायला पाहिजे त्यांनी?
ये नाही काहीतरी खडी मुरुम करायला पाहिजे नाही तर काहीतरी.
नमस्कार, आपण या ठिकाणी शेवगाव बस स्टँडवरती आहेत. इथं पावसाळ्यात खूप चिखल होतोय. चिखलामुळे का इथल्या नागरिकांना खूप ताण होतोय. म्हातारे ते वयस्कर माणसं आहेत, ते पडताय, त्यांना दुखापत होते, हातपाय त्याला लागतंय, त्यांना इथं चालता येत नाही. त्यामुळे आमची कळकळीची विनंती आहे की इथं लवकरच डांबरीकरण करण्यात यावे. <clears throat> आम्हाला सुद्धा आहे का इथं चालताना आहे का खूप ताण होतोय, क्लासला जायला पण उशीर होतोय. त्यामुळे इथल्या मंडळाला आमची कळकळीची विनंती आहे की इथं लवकरात लवकर डांबरीकरण करावेत.
जनसामान्यांचा आवाज, taji khabare superfast news. आजच आमच्या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.